अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, घरात पैशांचा फ्लो वाढता ठेवण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. तुम्ही नेहमीच ज्योतिषशास्त्र ऐकलं असेल, तुम्ही बऱ्याच वेळा वास्तुशास्त्र ऐकलं असेल, तसंच संख्याशास्त्र असतं ज्याला अंकशास्त्र असेही म्हणतो. अंकशास्त्र यामध्ये अशा काही संख्या, असे काही अंक बनवलेले आहेत. जर हे अंक तुम्ही त्या त्या पद्धतीने आपापल्या प्रॉब्लेमनुसार वापरायला सुरुवात केली, आता धनप्राप्तीसाठी वेगळा नंबर असतो, विश म्हणजे इच्छा कंप्लीट करण्यासाठी वेगळा नंबर असतो, संकट टाळण्यासाठी एक वेगळा नंबर असतो. प्रत्येक गोष्टीसाठी बघा एक वेगळा नंबर या अंकशास्त्रामध्ये तयार केलेला असतो. त्यातील जर तुम्ही आज मी तुम्हाला सांगणार आहे हा धनप्राप्तीसाठीचा नंबर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात वापरायला सुरुवात केली तर कुणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. पैशांचा फ्लो वाढत राहील. आडलेला, कुणी घेतलेला, उसना घेतलेला जो तुमचा हक्काचा पैसा आहे तो पुन्हा परत येईल. खूप कर्ज वाढत असेल, खूप कर्ज साठलं असेल, ताई दिवसेंदिवस कर्ज वाढत आहे, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत असेल, तर ही कर्जमुक्ती जी आहे ना, ही देखील या एका नंबरने तुमची अगदी काहीच दिवसांत होऊन जाईल. जसं आपण घरात काहीतरी नवीन करतोय किंवा नवीन घर करतोय तेव्हा आपण कसं वास्तुशास्त्र बघतो आणि त्यानुसार सगळे बदल करून आपण तसं आपली वास्तू करतो का, तर वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घराचं बांधकाम, घर बांधणी करतो तेव्हा वास्तू आपल्याला तथास्तू म्हणतं, असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने जेव्हा अंक किंवा संख्याशास्त्रात असे काही अंक बनवलेले जे आहेत ते आपण दैनंदिन वापरात वापरायला सुरुवात करतो तेव्हा त्याचा एक वेगळा इफेक्ट आपल्या आयुष्यावर पडायला लागतो. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट मेहनत करूनही नशीब साथ देत नाही. जेव्हा नशीब साथ देत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ना ते तर मिळतच नाही, पण हातातोंडाशी म्हणजे इथपर्यंत आलेलं जे असतं तेही सटकून जातं, तेही निघून जातं. आपण म्हणतो की नव्याण्णव टक्क्यांपर्यंत माझं काम आलेलं, पण एका पॉईंटने ते संपलं किंवा एका पॉईंटने ते गेलं. तर लक्षात ठेवा, तिथे नशीब साथ देत नाही. पण जेव्हा तुम्ही अंकशास्त्रामधील हे अंक वापरायला सुरुवात करता तेव्हा तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशीब साथ देत जातं आणि तुमचा जो भाग्योदय आहे हा भाग्योदय घडायला सुरुवात होते. आता <coughs> मी तुम्हाला जो अंक सांगणार आहे हा अंक आपल्याला कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी वापरायचा आहे. आता उद्या मंगळवार आहे, तुम्ही उद्याच्या दिवशी ही रेमेडीज करा किंवा मग शुक्रवारच्या दिवशी केली तरीही चालेल, कारण हे दोनही दिवस सकारात्मकता आणणारे, घरात लक्ष्मीला प्रसन्न करणारे आणि लक्ष्मीला प्रिय असणारे दिवस आहेत. लक्ष्मीला प्रिय असणारे जे कर्जमुक्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खास दिवस आहेत. म्हणून या दोघांपैकी कुठलाही एक दिवस निवडा. यानंतर काय करायचं तर आपल्याला एक दहा रुपयाची किंवा पन्नास रुपयाची नोट घ्यायची. दहा किंवा पन्नास रुपयाची दोघांपैकी कुठलीही तुम्हाला जी शक्य असेल ती नोट घ्या. जस्ट <coughs> मी तुम्हाला दाखवतेय की ही नोट आहे, ठीक आहे. आता नोटीच्या कुठल्याही एका भागात एक सर्कल काढा, म्हणजे त्याला आपण राऊंड असे म्हणतो, ठीक आहे. तुम्हाला नोटीवरती छान एक सर्कल काढायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्कल काढलं की त्या सर्कलमध्ये तुम्हाला एकच अंक लिहायचा आहे. एक अंक म्हणजे एकच संख्या लिहायची आहे. बघा, आजची लकी संख्या किंवा लकी जो नंबर आहे, एंजल नंबर आहे, तो आहे nine seven two one, नऊ सात दोन एक, सत्त्याण्णव एकवीस. पुन्हा एका एकदा ऐका, nine seven two one, नऊ सात दोन एक, सत्त्याण्णव एकवीस. ठीक आहे. हा अंक या नोटीवरती राऊंडमध्ये लिहून झाला की त्याच्यानंतर ही नोट अशी छोटी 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 गुरमळत जायची, एकदम छोटी छोटी हिची लहान घडी करायची, जेवढी छोटी तेवढी चांगली. एकदम लहान ही घडी केली की त्यानंतर एक दालचिनी घ्यायची. बघा, दालचिनी छोटी दालचिनी असते, मोठी दालचिनी असते. दुकानात स्वतः जा आणि दुकानवाल्यांकडनं एक मोठी दालचिनी घ्या. दालचिनीचा राऊंड असतो म्हणजे गोल असतो. ज्या दालचिनीचा आतला भाग मोठा असेल, ज्यामध्ये हा राऊंड आपल्या नोटीचा अंक लिहिलेला राऊंड व्यवस्थित त्या दालचिनीमध्ये व्यवस्थित जाईल, अशा पद्धतीची दालचिनी तुम्हाला घ्यायची आहे. कुठल्याही किराणा दुकानात किंवा कुठल्याही मॉल किंवा कुठल्याही स्टोअरला सहज मिळून जाईल. घरात असेल तीच घेतली तरीही चालेल. पुन्हा एकदा एका दालचिनी घ्यायची आहे आणि दालचिनीचा आतला जो गोल भाग असतो, कारण दालचिनी ही गोल असते, राऊंड शेपमध्ये असते, तर आतला जो गोल भाग असतो यामध्ये तुम्हाला ही नोट, हा अंक लिहून तुम्हाला त्यामध्ये दाबायची म्हणजे भरायची आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्यानंतर <coughs> एक लाल रंगाचा धागा, लाल किंवा पिवळा किंवा फक्त लाल रंगाचा धागा घ्या आणि त्याच्यानंतर हा धागा त्या दालचिनीला असा गोल गुंडाळा. राऊंडमध्ये व्यवस्थित तुम्हाला त्या दालचिनीला हा जो धागा आहे तो व्यवस्थित तुम्हाला गुंडाळायचा आहे. आता तयार केलेलं हे जे आहे ठीक आहे. आता तयार केलेली ही जी दालचिनी आहे, म्हणजे ज्यात आपण नोट ठेवलेली आहे अंक लिहून आणि त्याला धागा पूर्ण काहीच दिसले नाही पाहिजे अशा पद्धतीने हा धागा गुंडाळा, शेवटी गाठ मारली किंवा खोचून घेतलं तरीही चालेल. तयार केलेली ही दालचिनी उजव्या हातात घ्या. उजव्या हातामध्ये घेऊन फक्त आणि फक्त तुम्हाला त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप धन आहे, माझं नशीब उजळलेलं आहे, माझा भाग्योदय घडलेला आहे. जेवढं पॉझिटिव्ह म्हणाल तितकं पॉझिटिव्ह तुमच्यासोबत त्या क्षणापासून घडायला लागेल. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्या की त्यानंतर हीच दालचिनी देवघरात असणाऱ्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा श्रीयंत्र असेल, फोटो जे असेल तर त्यासमोर हीच दालचिनी जी आहे ही अशी ठेवून द्यायची, अर्पण करायची चरणांना, नमस्कार करायचा. त्या रात्री, त्या दिवशी सकाळ दुपार कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय केलाय तर तिथून पूर्ण रात्रभर तुम्हाला ही अभिमंत्रित केलेली दालचिनी ज्यात आपण नोट आणि तो अंक लिहून टाकलेला आहे हे तुम्हाला तिथेच आपल्या देवघराच्या समोरच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ही रेमडीज केली त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, सगळं आवरलं, दिवाबत्ती झाली की त्याच्यानंतर ही दालचिनी जी आहे ही तिथून उचला, तिथून काढा देवघरातून आणि त्यानंतर आपल्या पैशांच्या पाकिटात, तिजोरीत, व्यवसायाच्या गल्ल्यात किंवा कायम आपल्या खिशामध्ये ही दालचिनी ठेवून द्या. कायम म्हणजे कमीत कमी तुम्ही सहा महिने ठेवू शकता. सहा महिन्यामध्ये तुम्हाला काय अनुभव येईल तो मला या व्हिडिओमध्ये सांगा. सहा महिने मासिक धर्म असो, सुतककाळ असो, काहीही असो, हे अजिबात कुठेच टाकायचं नाही किंवा विसरायचं पण नाही. एखाद्या वेळी चुकून विसरलं ठीक आहे, पण कायम आपल्यासोबत ठेवा. याने धन खेचलं जाईल, पैसा येत जाईल, पैशांची समस्या दूर होईल. आता असं नाही की सहा महिन्यात तुम्ही अब्जोपती किंवा करोडपती बनाल, पण जिथे काहीच घडत नव्हतं, काहीच येत नव्हतं, इन्कमच नव्हती, शून्य होतो, तिथे काहीतरी घडायला लागेल. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात शंभर टक्के चमत्कार करेल. मी तुम्हाला सांगितली दालचिनी, दालची दालचिनी बघा, खडा मसाले, असे काही खडा मसाले आहेत जे लक्ष्मीला खूप प्रिय असतात, जे माता लक्ष्मीला विशेष प्रिय असतात. त्यामध्ये दालचिनी जी धन खेचण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्याकडे चुंबकासारखं आकर्षित करण्यासाठी दालचिनी ही खूप प्रभावी, खूप विशेष मानली जाते. जेव्हा या दालचिनी तुम्ही रुपयांची नोट, बघा नोट जिला लक्ष्मीच म्हणतो आपण, रुपयांना, नाण्यांना किंवा नोटीला आपण काय म्हणतो की ही लक्ष्मी. जेव्हा तुम्ही त्या नोटीवरती आत्ता तुम्हाला जो मी अंक सांगितलेला आहे हा एंजल नंबर, धनप्राप्तीचा नंबर जेव्हा तुम्ही त्या नोटीवर लिहाल आणि ही नोट जेव्हा त्या दालचिनीत भरून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही ती तुमच्याजवळ ठेवाल तेव्हा धन चुंबकासारखं येईलही, आलेलं धन टिकेलही, पैसा वाढतही जाईल आणि तुमच्या आयुष्यात भरभरून धनप्राप्ती होत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.